मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या ईशानला म्हणते की त्या रावसाहेबाने राजमाच्या अंगावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. आपण जर त्याच्या रांगेत उभं राहिलो ना तर आपणही त्याच्या इतकेच नीच ठरतो. एक मुलगी म्हणून नाही परंतु एक माणूस म्हणून मी राजमाच्याच पाठीमागे उभी राहणार आहे. त्या सरपंचीनबाईसोबत काम करणं आता माझ्यासाठी अशक्य आहे आणि उद्या जाऊन मी स्वतः त्यांना सांगणार आहे. त्यांना व त्यांच्या नालायक मुलाला मी या डीलमधून बाहेर काढतीये, असं म्हणत नित्या चिडूनच तेथून निघून जाते. त्यानंतर ईशान रागानेच नित्याचा फोटो भिंतीवर लावत म्हणतो की तू केलेला प्रत्येक अपमान मी जपून ठेवत आहे, पण ज्या दिवशी तुझं माझ्याशी लग्न होईल ना त्या दिवशी मी सगळा हिशोब चुकता करणार. तुला आगीची भीती वाटते ना, पण जी आग तू माझ्या आत पेटवली आहेस ना त्यात जळून तुझी राख झाल्याशिवाय आता राहणार नाही. म्हणून ईशान रागाच्या भरात नित्याचा तो फोटो जाळून टाकतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आबा हे दळण टाकण्यासाठी सायकलवरून गावात जाण्यासाठी निघालेले असतात. तेवढ्यात समोरून एक गाडी येते आणि तात्यांच्या सायकलला धडक देऊन लगेच तेथून निघून जाते. तर तात्या खाली पडलेले असतात. इकडे ती गाडी नित्याच्या बाबांची असते. ईशान म्हणत असतो, अहो तुम्ही त्यांना धडक मारलीत. तेव्हा नित्याचे बाबा म्हणत असतात की अशा फालतू गोष्टींकडे लक्ष नसतं द्यायचं, पायाखाली चिरडून टाकायच्या असतात. तर इकडे संत्या आणि काही लोक तात्यांना उठवतात तर तात्यांना खूप मुकामार लागलेला असतो. इकडे अधिराज हा डोळ्यांना पट्टी बांधून बांबू मारण्याची प्रॅक्टिस करत असतो. तेव्हा लवली विचारत असतो, तुला जर अंधारात बांबू सापडला नाही तर तू काय करणार आहेस? त्यापेक्षा ना आपण पट्टी बांधून कुस्तीची प्रॅक्टिस करूयात. त्यावर अधिराज म्हणतो हो, आणि तो लवलीला पकडण्याचा प्रयत्न करत असतो. तर लवली लगेच बाजेवर जाऊन झोपतो. तर अधिराज हा लवलीला शोधत असतो. त्याच वेळेला नित्या तिथे येते. तर अधिराज नित्याला पकडून तिला खांद्यावर घेतो. तर नित्या मोठ्यानेच ओरडते. अधिराज म्हणतो, लवली, नित्या मॅडमच्या आवाजात कशाला बोलतोस? तर नित्या मोठ्यानेच ओरडत म्हणते, मीच आहे. तर अधिराज डोळ्यावरील पट्टी बाजूला करत समोर पाहतो. तर नित्याला समोर पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. अधिराज लगेच नित्याला खाली उतरवतो. तेव्हा अधिराज म्हणत असतो, लवली तू अगोदरच का नाही सांगितलंस, आता कशाला ओरडतोयस? तेव्हा लवली म्हणतो, कधी सांगणार? अरे तुला सांगायच्या आतमध्ये तू नित्या मॅडमची उचलबांगडीसुद्धा केलीस. तर अधिराज लगेच लवलीला तेथून काढून देतो आणि नित्याला म्हणतो, वर उचलल्यानंतर कानात कशाला ओरडलीस? अगोदर सांगितलं असतंस ना तर मी तुला उचललं सुद्धा नसतं. नित्या म्हणते, मला काय माहिती होतं तुमचा खेळ चालू आहे म्हणून. तेव्हा अधिराज विचारतो, इथे कशाला आलीस? नित्या म्हणते, तू रेस्ट हाऊसवर जर माझं ऐकून घेतलं असतंस ना तर मला इथे येण्याची गरज नव्हती.
अधिराज म्हणतो की मला तुझ्याशी बोलायचं नाहीये हे तुला समजलं नाही का? आणि मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय तू त्या रावसाहेबांबरोबर कशी गुलुगुलू करत होतीस ते. तुला प्रोजेक्टसाठी तो रावसाहेब आणि ती सरपंचीनबाई दोघेच महत्त्वाचे आहेत. तर नित्या सांगते की जसं दिसतं ना तसं नसतं, तुम्हा गावातील लोकांना हे कसं कळत नाही? त्यावर अधिराज म्हणतो की मी जर तुझ्या जागी असतो ना तर अशा माणसांना माझ्यासमोरसुद्धा उभं केलं नसतं. मगाशी तुला उचललं होतं ना तसं उचलबांगडी करून बाहेर फेकून दिलं असतं. तू ना दुतोंडी साप आहेस असं म्हणत अधिराज लगेच आतमध्ये निघून येतो. तर नित्यासुद्धा त्याच्या पाठोपाठ येत म्हणते, तुला पटो ना पटो परंतु तुझ्या बोलण्याचा माझ्यावर परिणाम झाला आहे. ती सरपंचीनबाई आणि तिच्या दिवट्याशिवाय मी हा प्रोजेक्ट पूर्ण करू शकते आणि म्हणूनच मी त्यांना या प्रोजेक्टमधून बाजूला करणार आहे. हे सगळं ना मी तुझ्या शब्दासाठी करतीये. तर अधिराज म्हणतो, माझ्या शब्दासाठी काहीही करायची गरज नाहीये, तुला वाटत असेल ना तरच कर. तर नित्या लगेच अधिराजचा हात पकडत त्याला समजावत असते. अधिराज म्हणतो, हात सोड माझा. नित्या म्हणते, नाही सोडणार. तू जरी माझी मैत्री स्वीकारली नसेल ना तरीही मी तुझ्या मैत्रीचा स्वीकार केला आहे. मला तुझ्या मैत्रीची गरज आहे आणि मी या मित्राला प्रॉमिस करते, मी हे करून दाखवणार. सरपंचीनबाईसोबत असलेलं डील मी मोडणार. तर अधिराज म्हणतो, अगोदर करून दाखव मग बोल असं म्हणत तो नित्याच्या हातातील हात झिटकारतो. तेव्हा अधिराज नित्याला तेथून जाण्यासाठी सांगत असतो. त्यानंतर इकडे बाहेर माई आलेले असतात. त्या म्हणतात, गावातील सगळी घरं शोधून झाले परंतु जयदीप गौरीचा कुठेही पत्ता नाही. आता या घरात तरी असतील का याचा शोध घेण्यासाठी माई समोर येतात आणि मोठ्यानेच जयदीप गौरी असा आवाज देतात. आता तो आवाज कानावर पडताच इकडे नित्या आणि अधिराजला मोठा धक्काच बसतो. तर नित्या म्हणते, इथे पण तोच भास, तोच ओळखीचा आवाज आणि तीच हाक. तर इकडे माई मोठमोठ्यानेच ओरडत म्हणतात, जयदीप गौरी तुम्ही आतमध्ये आहात का? असताल तर बाहेर या, कारण तुमची माई तुम्हाला भेटण्यासाठी, तुम्हाला इथून घेऊन जाण्यासाठी आली आहे. तर इकडे नित्याला त्या हाकेचा त्रास होत असतो. तर नित्या लगेच हाताने कान दाबून घेते. तर माई आवाज देऊन देऊन खूप थकतात आणि तिथेच भाचेवर बसतात. तेव्हा माई मोठ्यानेच ओरडत म्हणतात, कुणी आहे का घरात? मला खूप तहान लागली आहे, मला ग्लास भरून पाणी देता का? परंतु कोणीही बाहेर येत नाही. त्याच वेळेला माईंचं लक्ष झाडाखाली ठेवलेल्या माठाकडे जातं. तर माई लगेच पाणी पिण्यासाठी बाजूला येतात. तर इकडे अधिराज नित्याला भानावर आणत म्हणतो, हा काय भास नाहीये, बाहेर खरंच कोणीतरी जयदीप गौरी असं ओरडतंय. तर नित्या विचारते, म्हणजे तुला पण हाक ऐकू आली का? माझ्यासारखे तुला पण भास होत आहेत का? तर अधिराज म्हणतो, आत्ता माझ्या ध्यानात आलं, म्हणजे हा सगळा ना तुझाच डाव आहे मला खूळ लावायला. खरं सांग, कुणाला पाठवलंयस तू इथे आवाज द्यायला? तर नित्या धक्क्यानेच विचारते, अधिराज तुला खरंच असं वाटतं का मी काहीतरी असं करू शकते म्हणून? तेव्हा अधिराज म्हणतो, हो. नित्या म्हणते, ठीक आहे, मग आता ना आपण बाहेर जाऊनच बघूयात कोण आवाज देत आहे ते.
म्हणून अधिराज आणि नित्या दोघेही बाहेर येण्यासाठी निघतात. तर इकडे माई म्हणत असतात, माझे जयदीप गौरी ना याच गावात कुठेतरी आहे, जोपर्यंत ते सापडत नाही ना तोपर्यंत मी अख्ख्या गावात शोधणार. म्हणून माई लगेच तेथून निघून जातात. इकडे अधिराज नित्या बाहेर येतात. नित्या म्हणते, बघ बाहेर कोणीही नाहीये, तुलाही भास झाला आणि मला सुद्धा. परंतु अधिराज म्हणतो की मला असले भास वगैरे होत नसतात. नित्या म्हणते, पण तुलासुद्धा हाक ऐकू आली ना, असं काय आहे की जे आपल्या दोघांनाही बांधून ठेवतंय? तेव्हा अधिराज म्हणतो, तुझ्या असल्या गोष्टींनी मला फरक पडत नाही, तू फक्त तुझ्या कामाचं बघ. तर नित्या म्हणते, ठीक आहे, आज दिवसाच्या शेवटपर्यंत मी सरपंचीनबाईशी सगळे काही संबंध तोडलेले असतील. म्हणून ती लगेच तेथून निघून जाते. तर इकडे संत्या व तात्या खाली पडलेली ज्वारी गोळा करत असतात. तेवढ्यात अधिराज तिथे येतो आणि विचारतो, ही ज्वारी कशी खाली सांडली? तात्या, संत्या, नक्की काय झालं मला सांगाल का? तेव्हा संत्या सांगतो, कोण होतं काय माहिती, त्या गाडीने तात्यांना कट मारला, मग तात्या खाली पडले. तेव्हा अधिराज धक्क्याने विचारतो, तात्या तुम्हाला कुठं लागलं तर नाही ना? तर तात्या सांगतात, थोडा पाय मुडपला, बाकी काही नाही. तेव्हा अधिराज विचारतो, कुणाची गाडी होती, बघितलं का तुम्ही? तर तात्या म्हणतात, कुणाची का असेना, आता जाऊ देत, त्याने काही मुद्दाम केलं नसेल. अधिराज म्हणतो, मुद्दाम नाही, परंतु तो थांबलासुद्धा नाही ना. संत्या खरं सांग, कुणाची गाडी होती ते? तेव्हा संत्या म्हणतो, कुणाची होती माहिती नाही, पण ती गाडी ना रेस्ट हाऊसच्या दिशेने गेली आणि ईशानसुद्धा त्यामध्ये बसलेला होता. तर अधिराज लगेच रेस्ट हाऊसकडे जाण्यासाठी निघतो. तात्या म्हणत असतात, आता तू उगीच जाऊन तिकडे गोंधळ घालू नकोस. तेव्हा अधिराज म्हणतो, गोंधळ नाही, पण झालेलं नुकसान भरून काढायला नको का? तर इकडे नित्याचे बाबा हे वसुंधरा देवीच्या घरी आलेले असतात. तर तिने नित्याला सुद्धा तिकडेच बोलावून घेतलेलं असतं. त्याच वेळेला नित्या तिथे येते आणि समोर बाबांना पाहून तिला तर मोठा धक्काच बसतो. ती चिडूनच ईशानला विचारते की तू बाबांना इकडे का घेऊन आलास? तेव्हा तिचे बाबा म्हणतात, अगं तू त्याच्यावर कशाला चिडतेस, तू आपल्या बिझनेस पार्टनरला भेट ना. तर नित्या म्हणते, मी तर यांना या डीलमधून बाहेर काढण्याचं ठरवलं आहे. तर नित्याचे बाबा म्हणतात, असं नाही होऊ शकत. नित्या सांगते, बाबा प्लीज तुम्ही यामध्ये पडू नका. तर नित्याचे बाबा विचारतात, मी नाही तर आणखी कुणी पडायचं? इतके दिवस झाले प्रोजेक्ट थोडासुद्धा पुढे सरकलेला नाही आहे आणि अधिकारी इंडस्ट्रीचा मालक या नात्याने मला इथे यावं लागलं, कारण ती शालिनी शिर्के पाटील फोन करून आता धमक्या द्यायला लागली आहे. तेव्हा नित्या म्हणत असते, डॅड पण यांच्याशिवाय पण हा प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकतो ना? तेव्हा नित्याचे बाबा म्हणतात, नाही, त्या सरपंचीन बाई आहेत, आपल्याला त्यांची गरज लागेल आणि तुला जर हे मान्य नसेल ना तर तू हा प्रोजेक्ट सोडून मुंबईला जाऊ शकतेस. आता या वसुंधराताईच आपल्या प्रोजेक्टमध्ये पार्टनर राहणार असं म्हणत नित्याचे बाबा लगेच तिला तेथून घेऊन जातात. तर वसुंधरा देवी खुश होत म्हणते की याला म्हणतात सुंठे वाचून खोकला गेला.
तर पुढील भागामध्ये अधिराज हा नुकसान भरपाई म्हणून तात्याची माफी मागण्यासाठी नित्याच्या बाबांना सांगतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.